नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलसाठी. मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी खूप मोठी व आनंदाची बातमी घेऊन आलोय. मित्रांनो, आजपर्यंत अयोध्या म्हटलं की श्रीराम जन्मभूमी म्हणून आपण ओळखलं जायचं किंवा त्याचसोबत त्या ठिकाणी असणाऱ्या रामाचं जे मंदिर आहे यामुळे अयोध्येला ओळखलं जायचं. परंतु आता पहिल्यांदा ज्या इतिहासामध्ये खूप मोठी घटना घडायला जात आहे, कारण अयोध्या जे आता ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देखील नावाने ओळखलं जाणार आहे. तर नेमकं घडलंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, अयोध्या म्हटलं की त्या ठिकाणी असणारं श्रीरामाचं मंदिर असेल किंवा त्या ठिकाणी श्रीराम जन्मभूमी म्हणून त्या ठिकाणी अयोध्येला ओळखलं जायचं, परंतु आता त्याच अयोध्येमध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने भव्य दिव्य असं स्टेडियम बनणार आहे आणि ते स्टेडियम भारतामध्ये आपल्या देशामध्ये जे आहे 2 किंवा 3 नंबरवरती राहणार आहे. त्यामुळे हे जे स्टेडियम आहे खूप महत्त्वाचं आणि खूप मोलाचं असणार आहे. तर नेमकं स्टेडियम का बनतंय, कसं बनतंय, संपूर्ण माहिती आपण पाहूया. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून जे आहे आपण पाहत आलेलो आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा साधा पुतळा बसवायचा आहे म्हणून ग्वाल्हेर कोर्टाचे जे वकील आहेत त्या ठिकाणी विरोध करताना दिसत आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, यांची मूर्ती या ठिकाणी बसू देणार नाही असं ते वक्तव्य करताना दिसत आहे. परंतु आता त्या वकिलांना जे चांगली चपराक जे आहे मित्रांनो अयोध्येमधून बसली आहे, कारण अयोध्या या ठिकाणी जे आहे जवळपास 30 करोड रुपयाचा खर्च करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने भव्य दिव्य असं स्टेडियम बनणार आहे. आणि हे स्टेडियम फक्त बनणारच नाही तर या ठिकाणी IPL किंवा रणजी ट्रॉफी यासारख्या मॅचेस देखील या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळे हे जे स्टेडियम आहे खूप मोलाचं आणि खूप महत्त्वाचं असणार आहे. या स्टेडियमचं जवळपास 80% जे काम आहे मित्रांनो परिपूर्ण झालेलं आहे आणि 80% काम झाल्याच्या नंतर ही बातमी आता समोर निघून आलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून या स्टेडियमचं काम चालू होतं, परंतु त्या ठिकाणी फंडची कमी किंवा इतर काही गोष्टींमुळे हे काम लांबलं जात होतं. परंतु आता जे आहे मित्रांनो हे काम पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळे जे आता याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे आणि श्रीराम जन्मभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्टेडियम बनणं म्हणजे सर्वांसाठी खूप मोठी व गर्वाची बाब आहे. त्या ठिकाणी जे अगोदर फक्त राम जन्मभूमी म्हणून त्या ठिकाणी अयोध्येला ओळखलं जायचं, परंतु आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने असणारे ते स्टेडियम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने जे आहे अयोध्येला ओळखलं जाणार आहे. या ठिकाणी जे आहे त्या काही दिवसामध्ये हे जे स्टेडियम आहे सर्वांसाठी ओपन होणार आहे, खुलं केलं जाणार आहे आणि खुलं झाल्यानंतर त्या ठिकाणी IPL Ranji ट्रॉफीसारख्या मॅचेस होणार आहेत आणि त्यासोबत त्याच्या बाजूला जे आहे फुटबॉलसाठी देखील एक ग्राउंड बनविण्यात आलेलं आहे आणि त्यासोबत त्या ठिकाणी स्विमिंग वगैरे या गोष्टीसाठी देखील एक ग्राउंड बनविण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे हे जे स्टेडियम आहे खूप मोलाचं व खूप मोठं असं व खूप महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यामुळे याकडे सर्वांचंच लक्ष, संपूर्ण देशाचं लक्ष या स्टेडियमकडे लागून आहे. एकीकडे मित्रांनो गेल्या अनेक दिवसापासून 2 ते 3 महिन्यापासून बौद्ध समाज त्या ठिकाणी स्ट्रगल करताना दिसत आहे. त्या ठिकाणी जे कोर्ट आहे मित्रांनो, ग्वाल्हेर हायकोर्ट आहे, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणी बसवा, त्या ठिकाणी मूर्ती बसवा, अक्षरशः कोर्टाचा त्या ठिकाणी अध्यादेश आलेला असताना देखील काही जातीवादी वकील त्या गोष्टीला विरोध करत आहे. परंतु त्या सर्व वकिलांना चपराक देण्याचं काम जे आहे मित्रांनो अयोध्येमध्ये झालं आहे. अयोध्येमध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने स्टेडियम बनत आहे आणि त्याचे फोटो देखील आता सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.